शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जतमध्ये आता दोन धरण येते, पोशीर येतोय, पुन्हा कोंढाण्याचं धरण आहेत. अजून कॅबिनेटने त्या दिवशी दोन धरणांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण सर शेलारचं एक आहे, अशा अनुषंगाने कर्जतमध्ये पाण्याची जी स्रोत आहे, पाण्याची जी कमतरता आहे ती आता कुठे तर कमी होऊ नये या दृष्टीने सरकार असेल किंवा संबंधित लोकप्रतिनिधी महेंद्र थोरवे सुद्धा प्रयत्न करताना दिसून येते. मूळ मुद्दा असा की आता धरण जे आहे सगळं नवी मुंबईला मोरबे डॅम मधून आपल्याला काय पाणी मिळत नाही, चौकवाल्यांचा प्रश्न तसाच आहे. आता मात्र हे दोन धरण जे जात आहेत ते सगळे ठाणे, बदलापूर, अंबरनाथवाल्यांना, उल्हासनगरवाल्यांना पाणी मिळणार, मग कर्जतकरांना काय मिळणार हाही महत्वाचा मुद्दा आहे. मूळ मुद्दा असा आहे, गणेश नाईकांनी त्या भाषणामध्ये सांगितलं की मी मंत्रिमंडळ बैठकीत सांगितलं कर्जतला सुद्धा याच्यामध्ये पाणी राखीव ठेवा, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे ठाण्याचा नेता कर्जतकरांना सांगतोय की ते पाणी राखीव ठेवा. मूळ मुद्दा आहे की कर्जतचे नेते मग किती पाणी राखीव ठेवतात, खरोखर त्या प्रश्नावर मिळतंय का? आता कोंढाणा धरणाचा पाण्याचा प्रश्न नेमकी काय झाला, किती पाणी टक्के देणार आहे, कामाची सुरुवात कधी होणार, हाच महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे गणेश नाईकांनी आपल्या कॅबिनेटमध्ये त्यांच्या सांगितल्याप्रमाणे किंवा त्यांनी जे प्रतिक्रिया दिली गणेश नाईकांनी की कर्जतला काही पाणी राखीव ठेवा, म्हणजे कर्जत वाढतंय, नेरळ माथेरान जो आहे तो वाढताना दिसून येत आहे. त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की आता पोशीर धरणातून कर्जतला किती पाणी मिळणार, शेलारचं धरण जे होतंय त्याच्यातून किती पाणी मिळणार. मूळ मुद्दा आहे की आपल्या शेतकऱ्यांना जागा देणार, शेतकऱ्यांच्या जागा शेतकऱ्यांना मोबदला मिळेल जलसंपदा विभागाच्या, परंतु मग कर्जतचं काय, हाच महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी असेल किंवा माजी लोकप्रतिनिधी असतील किंवा सर्वसामान्य जो पॉलिटिकलमध्ये जे लोक काम करतात त्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे. सगळे धरणाला जर ठाण्याला आणि पाणी जात असेल, म्हणजे मोरबे डॅमचं पाणी ठाण्याला जाणार, आता आलेल्या धोरणाचं ठाणे जाणार, दोन धरणाचं, कोंढाणा धरणाचं पाणी एअरपोर्टला जाणार, मग कर्जतकरांनी काय करायचं हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे पाणी राखीव, सगळ्या आपल्या जागा जाणार, शेती जाणार सगळे लोकांचे, आणि पाणी आपल्याला नाही आणि आपण मात्र तहानलेला असं, याचा विचार लोकप्रतिनिधी केला पाहिजे. त्या 50% असेल, 25% असेल त्या भागातल्या, कारण त्या भागामध्ये जर धरण झालं तर मोठ्या प्रमाणात फार्म हाऊस संस्कृती, आज बघ आपण विचार केला खांडस असेल, नांदगाव असेल, या भागामध्ये फार्म हाऊस जरी वाढले असले पण त्या पटीने वाढले नाही, ज्या टाटा रोडला जे वाढलेले आहेत त्या पद्धतीने वाढले नाही. मूळ मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीने या सगळ्या प्रश्न निर्माण झालेला आहे पाण्याचा प्रश्न, त्यामुळे लोकप्रतिनिधी महेंद्र थोरवे यांनी तिथे धरण होईपर्यंत किंवा आताच मंत्रिमंडळ बैठक बाबा हे कर्जतला एवढं राखीव मिळालं पाहिजे याचा डिसिजन जलसंपदा विभागाने घेतलं पाहिजे. किंवा कॅबिनेटमध्ये 25% 50% हे कर्जतकरांच्या राखीव आहे, बाकीचं जे आहे ते जे शहरांना आवश्यकता आहे, ठाणे असेल, बदलापूर असेल, अंबरनाथ यांना दिलं गेलं पाहिजे. त्या मूळ मुद्दा असा आहे की सगळंच जर आपल्याला पाणी नेत असेल आणि आपण तहानलेला असेल तर याचा विचार लोकप्रतिनिधी असेल किंवा कर्जतकरांनी करणं आवश्यक आहे. मूळ मुद्दा असा आहे की पोशीर धरणातून जरी आजूबाजूच्या लोकांचा विकास होईल, मोठमोठ्या फार्म संस्कृती, लोकांना चांगले भाव मिळू शकतील. आता शेतकरी काय करतायत, किती त्यांना सरकार आणि तिथली त्यांची किती जागा जाते आणि किती लोकांना पैसे मिळते हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण समृद्धीमध्ये लोकांना भरपूर पैसे मिळाले, मुळे काय लोक इथे सुद्धा 4 पट 5 पट मागतील, त्यामुळे धरण किती वर्षांनी होणार हाच महत्त्वाचा आहे. जरी आज कॅबिनेटने डिसिजन सांगितलं असतं की मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे धरण होणार 2 धरणाला, आता हे धरण व्हायला अजून 10 ते 15 20 वर्ष साधारणपणे लागतील. कारण 4 वर्षामध्ये त्याचं प्रस्तावित केलं जाईल, म्हणजे किती आता सरकारकडे लाडक्या बहिणी योजनेमुळे किती पैसे आहेत हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सरकारने घोषणा केली ती काही लगेच कागदावर होत नाही, कारण हजारो कोटी 10-10 20-20 हजार कोटी रुपये ते धरणाला लागत असतात आणि त्याच्या पैसे येणारी परिस्थिती, कारण दर दिवसाला परिस्थिती राजकीय बदल असते, वेगवेगळ्या आपत्ती येत असतात, अनुषंगाने त्यामुळे धरण किती होत आहेत. आजूबाजूच्या लोकांनी खूप तिथे 60-70 लाख रुपये गुंठा होता, तो आता 1.5 लाख रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे हे 10, 15, 20 वर्षानंतर ज्या लोकांना जागेचा मोबदला मिळणार आहे, तिथल्या लोकांना फार्म हाऊस संस्कृतीचा फायदा मिळणार आहे. सध्या तरी हे धरण व्हायला साधारणपणे 20 वर्षे लागतील जर आपण विचार केला तर मूळ मुद्दा असा आहे की या धरणामध्ये मोठ्या प्रमाणात तिथल्या भागातला विकास होईल आणि शेतकऱ्यांच्या जागा जातील, पण शेतकऱ्यांना सरकारने लोकप्रतिनिधी चांगला मोबदला दिला गेला पाहिजे, हीच महत्त्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.
असा विश्वास मी व्यक्त करतो.
तुम्ही ठाण्याचे नेते असताना सुद्धा रायगडामध्ये पाणी राखीव ठेवा असं कॅबिनेटमध्ये सांगितलेलं, हा पहिल्यांदा असा नेता.
हे बघा, ते माझ्या कर्तव्याचा भाग म्हणून मी सांगितलं की नेरळ, कर्जत आणि खालापूर तालुक्यामध्ये वस्ती वाढतीये, तर भविष्यकाळामध्ये होणाऱ्या धरणामध्ये या परिसराच्या जनतेला सुद्धा पाणी मिळालं पाहिजे याची तरतूद करा. नुसतं बोललो नाही, तशी नोंदीत करून घेऊन भविष्यकाळामध्ये या परिसराकरता सुद्धा जलाशयाचं पाणी मिळेल अशा प्रकारची पक्की खात्री करून घेतली आणि ते काय मेहरबानी नाही केली.
साहेब, कर्जत नेरळ जो कर्जत कल्याण राज्यमार्ग आहे त्याच्यावर शेलू नेरळ दरम्यान जो आमदार साहेबांनी मुद्दा उपस्थित केला की तिथे खूप अपघात होतात, वन क्षेत्र असल्यामुळे रस्ता छोटा आहे, तिथे भविष्यात.
सो माझ्या मी स्पष्ट म्हटलेलं आहे, जे समाजाच्या हिताकरता ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सर्व पूर्ण होतील. अपघात न होण्याकरता, लोकांचे जीव वाचण्याकरता वन खात्याचे अधिकारी स्वतःच्या सर्वच बाबीला इलॅस्टिक लवचिकता आणतील. काय बोललो मी? लवचिकता. कायदा मोडणार नाही, परंतु त्याच्यातून मार्ग काढतील आणि तो काढावा माझा आग्रह आहे. जे जुने ट्रेडिशनल रस्ते आहेत ते रस्ते करताना वनरक्षक, वनपाल, RFO, DFO थोडे दचकतात का वरती कोणीतरी तक्रार केली तर काही नाही, बिंदास. ज्या जनतेनं आपल्यावर एवढं प्रेम केलं, जनता आपल्याला मदत करते, त्या जनतेला आपण अडसर होता कामा नये. हा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पण संदेश आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आणि आम्ही सर्व मंत्रिमंडळाचे सहकारी.